खा ना, तो फोटो काढायचा विचार. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 26 मे, अभिचा बर्थडे. खूप मोठा नाही करणार, माझ्या मम्मीकडचे सगळे येतील, अभिची एक आत्या येणार आहे आणि वस्तीवरचे अभिचे जे काही फ्रेंड्स असतील तेवढेच फक्त येणार आहेत. पण आता दुपारचे 3 वाजलेत आणि म्हटलं आता स्वयंपाकाच्या तयारीला लागावं, कारण संध्याकाळी डेकोरेशनची घाई आणि स्वयंपाक सगळं एकत्र नको, त्यामुळे आता स्वयंपाकाला सुरुवात करतेय. Happy birthday Abhi.
Thank you. Mama, फुग्यात
पार झाली की हे वातावरण व्हायला चालू होतं. तर आता पाऊस थोडा थोडा सुरू झालेलाच आहे. आता संध्याकाळी काय होतंय बघूयात. हे छोले ना मी सकाळी भिजत घातलेत, रात्री माझ्या लक्षातच नाहीत भिजत घालायचे, पण भिजलेत व्यवस्थित. मला असं वाटत होतं की छोले भटुरे बनवावेत, पण अभिचे बाबा म्हटले नको, पावसाचे दिवस आहेत, संध्याकाळी बर्थडे झाला की सगळ्यांना जायची घाई असेल आणि मग स्वयंपाक उरकणार नाही, त्यामुळे मग छोले भटुरेचा प्लॅन कॅन्सल केला. छोल्याचीच भाजी बनवणार आहे, पण आज त्यासोबत चपात्या बनवणार आहे. छोलेमध्ये मला वाटतंय एखादा बटाटा टाकला तर चांगला लागेल, हो ना? टाकते, 1-2 बटाटे टाकते. आता ना बाहेर पावसाला सुरुवात झालेलीच आहे, त्यामुळे तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल. आणि सासूबाई म्हणाले की मी वाटण्याची तयारी करते, म्हणजे लसूण वगैरे सोलून घेते. तर सासूबाईंनी लसूण सोलायला घेतला. बटाटे सोलूनच मी छोलेमध्ये घातले होते, कारण त्याची घाण वगैरे छोलेंमध्ये लागायला नको. हळद उकळतानाच मी हळद आणि मीठ यामध्ये घालून शिजू घालते त्याला. शिजवतानाच त्यामध्ये हळद मीठ घातली ना तर एकदम छान असे छोल्यांची टेस्ट लागते.
आता मिक्स करून घेते.
आतपर्यंत मीठ मुरतं, त्यामुळे आधीच घालते व्यवस्थित मिक्स करून, त्यानंतरच मी त्याला शिजू घालते.
शिजूनच
शेवयाची खीर, छोल्याची भाजी, वांग्याची भाजी, पुलाव असं मी प्लॅनिंग ठरवलंय. तर आता छोल्यासाठी छोले शिजायला घालते, खीर बनवून घेते आणि नंतर भाजीची तयारी करते. या खरं तर भाजलेल्या शेवया असतात, पण पुन्हा एकदा ना तुपात भाजून घ्यायला मला त्या आवडतात, त्यामुळे थोडं तूप घालून मी पुन्हा एकदा भाजून घेते. तसं तर वहिनी येताना श्रीखंड घेऊन येते म्हटल्यात, पण आहे दूध भरपूर शिल्लक, तर म्हटलं करून घ्याव्यात शेवया. पण थोडंसं त्याला असं बारीक करून घेतलं तर बरं पडतं भाजायला. तूप यामध्ये साजूक तूप घालून घेते.
आणि हा असा तुफान पाऊस आता सुरू झालाय. खूप जोराचा पाऊस आहे. व्हिडिओमध्ये असं जाणवत नाही पण खूप पाऊस पडतोय. इकडे पाणी साठायला सुरुवात झाली. फक्त आता चहा पुरतंच दूध ठेवणार आहे आणि बाकी सगळं दूध मी यामध्ये घालणार आहे. पण कढई बसतंय की नाही काय माहिती. मला वाटलं की या कढईमध्ये बनेल सगळी शेवयाची खीर, पण हे कढई थोडीशी छोटी झाली आणि खीर जास्त झाली, त्यामुळे नंतर तर मी पातेलं चेंज केलंच होतं, पण आता सध्या यात शिजवून घेतली होती. खीर आता शिजवून द्यावी म्हटलं मी ना, खीर एकदम शिजल्यानंतर त्यामध्ये साखर, ड्रायफ्रुट्स वगैरे घालते, कारण तसं केल्यामुळे ना ते अजिबात नासत नाही. आणि म्हटलं आता वाटणांची तयारी करून घ्यावी, कारण मला वांग्याची भाजी बनवायची आहे, छोलेची भाजी बनवायची आहे, पुलाव बनवायचा आहे, त्याच्या सगळ्यासाठी मला गोष्टी लागतील. लसूण तर सासूबाई सोलतातच आहे, तर म्हटलं खोबरं वगैरे बारीक बारीक करून घ्यावं तोपर्यंत. पुलावसाठी भाज्या सुद्धा मला कट करायच्या आहेत, पण त्यानंतर करूयात म्हटलं, आधी ही तयारी करून घेते. काल मी केक बनवून ठेवलाय आणि जेव्हापासून मी केक बनवून ठेवलाय आमच्याकडे लाईट गेली आहे पावसामुळे. आता केकचं काय होतंय ते चेक करून सुद्धा बघितलं नाही की तो कसा आहे काय. आता ज्यावेळेस संध्याकाळी बर्थडे ना त्यावेळेसच त्याला बाहेर काढणार आहे. खूप जास्त घट्ट खीर मला नाही आवडत खायला, त्यामुळे ना थोडंसं पाणी पण मी ऍड करते आता, कारण की खूप जास्त घट्ट झालंय ते शिजून शिजून. आणि आता साखर घालते, बसत नाहीये या कढईमध्ये. तर विलायची पावडर आणि ड्रायफ्रुट्स आता नंतर घालेल मी याच्यामध्ये. छोले चेक करूयात आपले शिजले की नाही. त्याला काय 1-2 शिट्ट्या झाल्या तरी छोले व्यवस्थित शिजणारच आहेत. मस्त मस्त. तर आता वाटण करून घेते भाज्यांचं आणि शेंगदाणे पण भाजायचे. आज बर्थडे त्याच्यामुळे आधी सकाळी सकाळी मंदिरामध्ये गेलाय त्यांच्याबरोबर देवदर्शनासाठी, आणि तिकडूनच तो त्याच्या मामाच्या घरी गेला, तर अजून पण तो आलेला नाहीये. मग आता संध्याकाळी त्यांच्याबरोबरच इकडे येतोय की काय काय माहिती. आणि ना शेंगदाण्याच्या कुटाशिवाय आमच्या भाज्या कम्प्लीटच होत नाहीत. आम्हाला रोज शेंगदाण्याचा कूट लागतो, त्यामुळे तो करूनच ठेवावा लागतो. हा आमच्या घरामागचा परिसर. पाऊस आता कमी झालाय थोडा थोडा आणि ओढा वाहिल्यासारखं हे पाणी वाहतंय इथून.
कांदे आणायला मी मागं आली, आमच्याकडे ना मागे कांदे ठेवलेले असतात, ते इथे आली आहे मी आता. हा छोलेसाठी मी मसाला परतून घेतलाय, तर आलं लसूण खोबरं वगैरे तेच वाटण आहे. आणि इकडच्या साईडला गॅसवरती ना हे वांग शिजायला ठेवलेलं आहे. तर 10-15 माणसांचा स्वयंपाक करतीये मी. या कढईत माझ्या भाजी बसणार नाही, त्यामुळे मी काय करणार आहे, कुकरमध्ये जे छोले आहेत त्यामध्येच हा सगळा परतलेला मसाला टाकून देतीये आणि पाणी पण यातच घालेल. मीठ तर शिजवतानाच मी घातले, त्यामुळे वरतून आता या भाजीत मीठ नाही घालणार. आणि सगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही करत बसले, कारण मला पटपट स्वयंपाक उरकायचा आहे, संध्याकाळचा टाइम झालाय आणि तोपर्यंत माझं सगळं झालं पाहिजे, सगळे येईपर्यंत. तर यामध्ये ना आता क्रीम घालतीये, फ्रेश क्रीम घातली ना कुठल्या पण भाज्यांना एकदम मस्त टेस्ट येते हॉटेलमधल्यासारखी. तर होती शिल्लक माझ्याकडे म्हणून घातली आता. आणि ही आपली छोलेची भाजी तयार झाली आहे. तर थोडीशी पातळ ठेवली आहे, कारण ना थोडी आटल्यानंतर ती व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी बनेल. आमची चिल्लर पार्टी इथे गोळा झालेली आहे आणि डेकोरेशनचं काम सध्या तर मी यांच्याकडे सोपवून दिलेलं आहे. तर फुगे वगैरे पोरांनी फुगवून घेतले आणि जो फुगे फुगवतोय ना तो कृष्ण आहे, माझ्या भावाचा मुलगा. असं तर त्याला व्हिडिओमध्ये खूप यायचं असतं, पण ज्यावेळेस मी व्हिडिओ काढायला सुरुवात करते तो काहीच रिॲक्शन देत नाही.
काय तिकडे दावायचंय तुला माती तिथं? हा, इकडे जावा तिकडे जावा.
आणि ही आमची अनुबाई, हिला तिच्या घरातून कुठे जायचं नसतं.
अन्वी, अय्यो, ते बघ, ते बघ, ते बघ.
कोणाच्या घरी गेली, कोणाकडे गेली की लगेचच ती रडायला सुरुवात करते, नुसता गोंधळ घालते.
अन्वी, अन्वी, हे बघ, हे बघ, हे बघ.
आता ना संध्याकाळचे 7 वाजलेत, पण अजून सुद्धा माझा स्वयंपाक झाला नाही. भाज्या भात वगैरे मी करून ठेवलाय, पण चपाती करायची राहिली आहे. तर आता माझी मम्मी सुद्धा आली आहे, तर सासूबाई आणि मम्मी दोघी मिळून चपात्या करतील. आणि आता म्हटलं स्वतःचं आवरून घ्यावं आधी, खूप जास्त आवरायला तर वेळ नाहीये. आपलं साधं सिंपल फक्त साडी घालणार आहे आणि नंतर म्हटलं डेकोरेशनचं बघावं. आता साडी घातलीच आहे तर म्हटलं थोडासा मेकअप पण करून घ्यावा. तर झाले व्यवस्थित, थोडी रेडी झाले होते. डेकोरेशन करायला मला तसं काही जमलंच नाही. किचनमध्ये गेले तर खूप सगळीकडे पसारा पडला होता. तर या पातेल्यामध्ये ना मी पुलाव बनवून ठेवला होता, एकदम मस्त पुलाव झाला होता. 1 किलोचा अख्खा मी पुलाव करून घेतला होता. आणि या कढईमध्ये आहे वांग्याची भाजी, ती तर मी तुम्हाला दाखवलीच होती. आणि दुसरीकडे आहे खीर. तर खिरीचे या ना पातेलं मी चेंज करून घेतले, इथं मी खीर वाढवली सुद्धा जरा. आणि आपली ही छोलेची भाजी ही सुद्धा आता ना व्यवस्थित घट्ट झाली आणि एकदम मस्त ही भाजी सुद्धा बनली आहे.
बी इकडे बघा.
अशी मी जात होते सगळ्यांकडे व्हिडिओ काढण्यासाठी, पण कोणीच मला काहीच रिॲक्शन देत नव्हतं, त्यामुळे नंतर मी जास्त व्हिडिओज कोणाचे शूट केले नाहीत.
हाय किशन, हाय.
पण होईल, सगळ्यांना हळूहळू याची सवय होईल. फुगे तर इथं मुलांनी फुगवून ठेवलेलेच आहेत, तर म्हटलं आता ना थोडंसं डेकोरेशनला मदत करावी. तर फुगे घेऊन मलाही दुसरं काही बनवता येत नाही, पण असे 3-4 फुगे घेऊन त्याचं फुल बनवता येतं आणि दरवेळेस मी तेच डेकोरेशन करते. तर काही नाही, फक्त फुगे घेतले, एकमेकांमध्ये अशी पिरगळले आणि झालं हे माझं तयार. संध्याकाळी अभिच्या बर्थडेच्या आधी तासभर फक्त लाईट आली होती, त्यामुळे ना जो केक आहे माझा तो थोडासा थंड झाला होता आणि म्हटलं कॅन्डल्स वगैरे केकवरती लावून घ्यावेत.
वितळून पडेल ती.
कृष्णा म्हणत होता मला की केकवरती कॅन्डल नको लावू, पण म्हटलं जाऊ दे, खूप वेळ आपल्याला कुठे ठेवायचे, म्हणून मी सगळे केकवरती कॅन्डल्स लावले. पण एवढी घाई गडबड आणि माझ्या डोक्यात विचार चालू होते, त्यात लक्षातच आलं नाही की बायका ओवाळायच्या राहिल्यात आणि सगळ्या कॅन्डल्स मी आधीच पेटवून घेतल्या होत्या. तर आता मात्र ही माझी अनुबाई छान बसली होती. हे आहे चिकू, माझ्या नंदेचा मुलगा. बर्थडेला कॅन्डल फुंकून आपण काही बर्थडे सेलिब्रेट करत नाही, पण दरवेळेस आपला बर्थडे सेलिब्रेट करताना थोड्याशा कॅन्डल लावतो आम्ही केकवरती आणि नंतर त्या काढून घेतो.
त्याला फुकायलाच नाही लावायचे.
आता या कॅन्डल्स आम्हाला आधी विझवाव्याच लागल्या आणि त्यानंतर त्याला ओवाळायला सुरुवात केली. बाहेर पाऊस सुरूच होता, त्यामुळे एकदम लिमिटेड लोक होते आणि त्यात लाईट आमच्याकडचे गेली. आणि या अभिला बघा, कितीही कोणीही साखर चारा एक एक चमचा तो खात होता. आणि त्यानंतर दुसरी एक मज्जा तुम्हाला दाखवते. कोणाला पावसामुळे कुठे जाता आलं नाही, त्यामुळे जवळपास सगळ्यांनी त्याला ओवाळल्यानंतर पैसे दिले होते आणि पैसे दिल्यानंतर तो असं प्रत्येक पैशांचे घडे घालायचा, व्यवस्थित खिशामध्ये ठेवून द्यायचा. असं तर पोरांना गिफ्ट बघितल्यानंतर आनंद होतो, पण इथे अभिला वाटतं की बर्थडेला ओवाळल्यानंतर सगळे पैसेच देणार आहेत, त्यामुळे तो काय सगळ्यांचे पैसे फक्त घेतच होता. फक्त ओवीने त्याला गिफ्ट दिलं होतं आणि ते गिफ्ट पाहिल्यानंतर तो एकदम खुश झाला होता. तर ही आहे ओवी. अशी तर त्याची बहीण आहे, पण ते दोघं खूप मस्त फ्रेंड्स आहेत. ही आहे ओवीची मम्मी, म्हणजेच माझी जाऊबाई आहे. आता केक कट करायचा, त्यामुळे सगळी चिल्लर पार्टी अभिच्या साईडला गोळा झाली होती. आणि या आहेत माझ्या ननंदबाई, वैशाली यांचं नाव आहे, तर या आहेत वैशालीताई. आणखी एक ननंद आहे मला, सारिकाताई, पण पावसामुळे त्यांना काही बर्थडेला येता आलं नाही.
हा, कापा कापा. Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Abhi, happy birthday to you.
Siddhu मामा मागे वाट बघत उभा होता की मला केक कट करायला बोलवतील, पण घाई घाईत पोरांना एवढी केक कट करायची घाई आणि त्यात लक्षातच नाही आलं. आणि केक चारताना अभिला असं वाटत होतं की मी फोटो काढतेय त्याचा, त्यामुळे तो केक खातच नव्हता आणि मला अशी पोज देत होता. तर हा आहे माझा भाऊ, सिद्धार्थ नाव आहे त्याचा. तर सिद्धू मामा आहे अभिचा, हा छोटा भाऊ आहे माझा.
अभिला ना असा बर्थडे म्हटलं की गालाला केक लावायला खूप आवडतं आणि कोणीच त्याला लावला नाही, त्यामुळे मी त्याच्या गालाला असा केक लावून घेतला.
कुठे जायचंय त्याला?
तर आता वाजलेत रात्रीचे 10. सगळं काम माझं आवरून झालंय. पण ना आम्ही असं रोज आमचं 8 वाजता सगळं काम होतं, त्यामुळे 10 सुद्धा असं वाटतं की खूप टाइम झालाय. तर आत्ताच आवरून झोपायला आलो. अभि तर केव्हाच असं झोपी गेला इथे. स्वयंपाक लवकर माझा आवरला नव्हता, त्यामुळे स्वतःचा आवरण्यात ना मला जास्त मूड नव्हता. पण माझी मम्मी आली, सासूबाईंना ती स्वयंपाक करू लागत होती, तर छान अशी मी रेडी झाले. आणि ना आज मी खूप ठरवलं होतं की मी अशा व्हिडिओ काढेल, तसे कडे काढेल, माझी सगळी फॅमिली तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हाला दाखवेल. पण ऐन टायमाला मला अशा व्हिडिओज काढणं झालं नाही. आणि लाईटचा पण खूप प्रॉब्लेम होता, सारखी लाईट जात होती. इन्व्हर्टरवर 1-2च बल्ब तिथले चालू राहतात, तर त्यामुळे मला जास्त व्हिडिओ काढता आले नाहीत. पण हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि असे ब्लॉग तुम्हाला पाहायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.